नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला अडीच महिने उलटलेत. या प्रकरणात कारवाईचा केवळ फॉर्स होता असा असल्याचा सातत्याने आरोप आहे. वाल्मिक कराडला स्पेशल ट्रीटमेंट, कृष्णा आंधळे फरार, तर इतर आरोपींना वाचवण्यासाठी अजूनही तपासात हातच घातला नसल्याचा आरोपींना तपास यंत्रणावर संशयाच्या भोवऱ्यात सापडला आहे. त्यातच मंत्री धनंजय मुंडे यांनी आणि वाल्मिक कराडचे जवळचे संबंध उघड झालेले असताना त्यांचे राजीनामा न घेतल्याने सरकारसुद्धा संशयाच्या वादात अडकले आहे. त्यातच या प्रकरणात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी मोठाच गौप्यस्फोट केलाय. सुरेश धस यांच्याबद्दल आता काही बोलायचं नाही, त्याची विश्वासार्हता संपली आहे, असं वक्तव्य दमानिया यांनी केलं आहे. त्यावर टिप्पणी करणे मला योग्य वाटत नाही असे त्या म्हणाल्या. तर त्यांनी गुणरत्न सदावर्ते यांना सुद्धा आरसा दाखवला होता. ते अतिशय विधेयनाथ व्यक्ती असल्याचं खोचक टीकाही दमानिया यांनी केलाय. तर सुप्रिया सुळे यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतल्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली. भेट झाली हे चांगलं आहे, पण त्यांचा काहीच परिणाम खाली दिसत नसल्याचं त्या म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.